नमस्कार, मालशे मायसेल्फ रामदास शिंदे. तीस आज तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आज आपण एक student and parents health checkup camp घेतला आहे चऱ्होलीमध्ये नर्चर इंटरनॅशनल स्कूल अ, येथे. हर्षा प्रिन्सिपल हर्षाली खरात मॅम यांच्या माध्यमातून हा कॅम्प आयोजित केला होता. आणि आज दिवसभराच्या कॅम्पमधून काय रिव्ह्यू आहे किंवा काय हा कॅम्प कसा वाटला हे आपण विचारू. SunEdge मार्केटिंग प्रायव्हेट लिमिटेडचे अ, आज प्रताप बाबर सर आपल्यासोबत आहेत, त्यांना आपण विचारू. सर, आज काय वाटलं तुम्हाला?
नमस्कार, मी प्रताप बाबर. खरं तर सनेजचे जे काय हेल्थ चेकअप कॅम्प होतात त्याचं संपूर्ण मॅनेजमेंट मी सांभाळतो. खरं तर आजच्या या कॅम्पचं वेगळेपण किंवा वैशिष्ट्य असं की आजपर्यंत मी जवळपास बाराशे प्लस कॅम्प केले. आजचा कॅम्प म्हणजे आज इथं जे अ, त्या स्कूलमधील जे मुलं होती त्यांचे पॅरेंट्स आणि इथं शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचा एकत्रित त्रिवेणी संगम म्हणजे आज इथं यशस्वी झालेला हेल्थ चेकअप कॅम्प. खरं तर आज हा कॅम्प या ठिकाणी एवढ्या मोठ्या उत्साहात आणि उत्स्फूर्त वातावरणामध्ये पार पडला की तब्बल तीन सनेजचे डॉक्टर या ठिकाणी अ, वैद्यकीय सेवा देण्यासाठी आपण अवेलेबल केले होते. त्याचबरोबर तीन ऑपरेटर हे देखील या ठिकाणी आपला अ, वैद्यकीय सेवा देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यानंतर सनेजची संपूर्ण बॅक टीम या ठिकाणी कार्यरत कार्यरत होती. संपूर्ण सनेज व्यवस्थापन आजच्या या कॅम्पकडं लक्ष देऊन होतं, कारण आजचा हा कॅम्प हा आजपर्यंत झालेल्या एका यशस्वी कॅम्पपैकी अतिशय अ, म्हणजे वेगळेपण दर्शवणारा आजचा हा कॅम्प होता. इथं एकत्रित विद्यार्थी, पालक आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांच्या सहकार्यातून आजचा हा कॅम्प या ठिकाणी पार पडला. खरं तर मॅनेजमेंटला मी धन्यवाद देतो की त्यांनी अतिशय सुयोग्य नियोजन आणि खूप चांगल्या पद्धतीचं इथं व्यवस्थापन केलं. खरं तर त्या सर्वांचं मी आभार मानतो आणि अशाच प्रकारचं सहकार्य आम्हाला इथून पुढच्या काळामध्ये आपल्याकडून राहावं ही सदिच्छा देखील या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर आजच्या अ, दिवसभराच्या कॅम्पबद्दल अजून काय वाटलं हे आपण ऐकून घेऊ डॉक्टर राजश्री बिराजदार मॅम यांच्याकडून. मॅम नमस्कार, आजच्या कॅम्पबद्दल तुमचं काय मत आहे?
नमस्कार, मी डॉक्टर राजश्री बिराजदार, सनेजची हेल्थ कन्सल्टंट. गेल्या तीन वर्षापासून मी आता सनेजमध्ये करत आहे काम. तर अ, तीन वर्षात अ, मला वाटतं हा पहिला एवढा मोठा कॅम्प ऑर्गनाईज केलेला आहे. म्हणजे माझ्या थ्रू तरी डेफिनेटली हा एक पहिला खूप मोठा कॅम्प ऑर्गनाईज केलेला आहे आणि तो पण स्कूलमध्ये. प्रिन्सिपल मॅडम म्हणजे हर्षाली अम, खरात मॅडमनी हे जे ऑर्गनाईज केलेलं आहे स्वतःहून एका स्कूलमध्ये इतकं छान ऑर्गनाईज झालं, ही खूप मोठी गोष्ट आहे. कारण स्वतः प्रिन्सिपल मॅमनी त्यांच्या स्टाफचा, त्यांच्या स्टुडंट्सचा, स्टुडंटच्या पेरेंट्सचा सुद्धा इतका विचार केला. कारण म्हणतात ना, एक हेल्दी कुटुंबासाठी सगळ्यांनीच हेल्दी असणं गरजेचं आहे. तर त्यांनी इतका विचार केला त्या गोष्टीचा की फक्त स्टुडंट्स नाही तर स्टुडंटच्या पेरेंट्सनी सुद्धा हेल्दी राहायला पाहिजे, प्लस त्यांच्या स्टाफनी सुद्धा हेल्दी राहायला पाहिजे. या एका थॉट प्रोसेसमधनं त्यांनी हा कॅम्प आज ऑर्गनाईज केलेला आहे आणि खूप सुंदर पद्धतीने त्यांनी ऑर्गनाईज केला. सकाळपासून आपण बघतोय त्यांचे स्टाफ ते सगळे इतके सगळी धावपळ करतायत, सगळं त्यांनी इतकं व्यवस्थितपणे अरेंज केलेलं आहे. So thank you so much Harshali madam की तुम्ही इतकं छान पद्धतीने हे सगळं केलेलं आहे. शशिकांत सर, thank you तुम्हाला पण, खूप खूप छान तुम्ही सगळं ऑर्गनाईज केलेलं आहे. आणि विजय गोरे सरांची संपूर्ण टीम जी इथे अवेलेबल आहे, सगळ्यांना सगळ्यांचं मी खूप खूप मनापासून आभार आहे, कारण तुम्ही सगळ्यांनी ॲक्च्युली एक टीम वर्क असते, एका माणसाकडनं हे होणं शक्य नाही आहे. तर ह्या एवढ्या मोठ्या team, Vijay Gore sir, Ramdas Shinde sir, Sameer Godse sir, Bhagwan sir, Kartik sir, Vinod sir, Swati madam, हे सगळेजण एकत्र आले आणि आपण हे कॅम्प आज केलेला आहे. तर thank you so much. आमचे जे डॉक्टर्स आहेत, डॉक्टर सोनल कांबळे मॅडम आणि डॉक्टर स्नेहा मॅडम आपल्या आज जॉईन झाले आहेत. त्यांनी त्यांच्या म्हणजे सगळ्यांच्या ॲक्च्युली एफर्ट्स आहेत हे की आपण हे खूप छान आज कार्य केलेलं आहे. आपले जे दोघं टेक्निशियन आहेत, प्रताप बाबर सर आणि Vijay Gilbile sir, thank you so much की आज सगळे यांनी येऊन हे कॅम्प इतकं छान आपण केलेलं आहे. आपण सग ॲक्च्युली टीम वर्क आहे, एकाने हे होणं पॉसिबल नव्हतं, सगळ्यांनी मिळून एवढा आपण केलेला आहे. So thank you so much सगळ्यांना. आणि असेच कॅम्प सगळी आपण एक्सपेक्ट करतो इन फ्युचर पण की अशा ह्या मोठ्या व्ह्यूमधनं हे जे केलेलं आहे, जे खरात फॅमिली ॲक्च्युली म्हणायला हरकत नाही, हर्षाली खरात मॅडम आणि शशिकांत स खरात सरांनी जे त्यांनी ॲक्च्युली जे काय म्हणतात त्यांचा जो थॉट होता की ओव्हरऑल त्यांचे स्टुडंट्स, पेरेंट्स, स्टाफ हा ॲक्च्युली एवढा आम्हाला वाटतं कुणीच विचार केला नव्हता, पण हा जो त्यांनी थॉट ठेवला हा खूपच सुंदर थॉट होता, ज्याच्या थ्रू आपण खूप लोकांना लोकांपर्यंत आज पोहोचलो आपण आणि आयुर्वेदाचं महत्त्वही सांगितलं, प्लस आपण त्यांचा हेल्थ चेकअप केला, आपण त्यांचे ब्लड टेस्ट पण केले, प्लस त्यांना आयुर्वेदिक मेडिसिन्स प्रिस्क्राईब केले. त्यामुळं खूप खूप छान आजचा कॅम्प झालेला आहे. आणि thank you thank you very much for whole team.
धन्यवाद मॅडम. यानंतर आपण जाऊ अ, आज नर्चर इंटरनॅशनल स्कूलचे प्रिन्सिपल मिसेस हर्षाली खरात मॅम, आज त्यांचा रिव्ह्यू घेऊ. आज दिवसभराच्या कॅम्पमधून त्यांना काय जाणवलं, काय आज त्यांचा अनुभव आहे, आपण त्यांच्यातून ऐकू. मॅम, काय अनुभव आहे तुमचा?
First of all, thank you everyone.
अगदी पूर्ण सनेजची टीम, आपल्या इथे असणाऱ्या तीन doctors, Rajashree ma'am, Sonal ma'am, Sneha ma'am आणि सनेजची टीम, म्हणजे अगदी आजच नाही, सरांनी आजचा रिव्ह्यू विचारला आहे, पण मी निश्चित सांगेल की ह्याची तयारी जी गेल्या एक महिन्यापासून आपण करतोय आणि रात्री एक वाजेपर्यंत हा जो सेटअप आहे, हे माझं ॲक्टिव्हिटी रूम आहे स्कूलचं, तर खूप साऱ्या गोष्टी आपण चेंजेस केल्या, राईट? तर पूर्ण टीम तिथे विजय गोरे सर असू द्या, तिथे समीर सर असू द्या, रामदास शिंदे सर असू द्या, भगवान सर असू द्या, कार्तिक सर असू द्या, विनोद सर, स्वाती मॅम, सगळेच. आणि ऑफकोर्स ह्याच्यामध्ये जो टीमवर्क आहे त्याच्यामुळेच आज आपलं हे जे कॅम्प आहे हे एक्सलंट झालेलं आहे. I am so happy, कारण मॉर्निंगला जो पॅरेंट्सचा अर्ज होता की आम्हाला पहिलं जायला मिळेल का, that was there. आणि मी खूप थँकफुल आहे, कारण माझी जे काही रिक्वायरमेंट होती की सर ऑपरेटर्स जास्त असू द्या, डॉक्टर्स जास्त असू द्या, कारण एकदा का पॅरेंट इन व्हायला लागतात तर मग आपण त्यांना प्रॉपर सर्व्हिस देऊ शकू. तर ते खूप छान झालं आणि मला ते अगदी असं परफेक्ट वाटलं. ह्याच्या मागचा जो काही मास्टरमाइंड आहे, गोरे सर किंवा रामदास शिंदे सर, समीर सर, ह्यांची अख्खी टीम रात्री बसून हा जो ॲक्टिव्हिटी रूम आहे हा अगदी हॉस्पिटलचा सेटअप बनेल ह्याची काळजी घेतली. आणि मी खूप थँकफुल आहे की राजेश्री मॅमला इन्सिस्ट करून आमच्या कॅम्पपर्यंत घेऊन आले. आणि जे ऑपरेटर होते आज दिवसभराचे, आमचे बाबर सर, प्रताप बाबर सर किंवा आपले गिलबिले सर, thank you. कारण पेशन्स लागतात अशा एखाद्या प्रोग्राममध्ये उभं राहून दिवसभर सर्व्हिस देणं. So I will be really very happy to say that this camp was the excellent camp. And uh, yes, I have thought, given a thought to that my parents, my uh, students and my teachers should be a part of it. Successfully we have completed, and I'm thank you to the management of Nurture International School, कारण त्यांनी मला पुढाकार घेण्यामध्ये कुठेही थांबवलं नाही. तिथे खरात फॅमिली असू द्या, सरोदे फॅमिली असू द्या किंवा त्रिगुणाईत आपल्या सुदर्शना मॅम देखील आले. तिन्हीही तीन ट्रस्टीजपासनं बनलेली ही जी आपली नर्चर इंटरनॅशनल स्कूल आहे, ह्या तिन्हींनी पुरेपूर ह्याला सार्थक केलं. I am very much thank you, thank you all the parents, my students, my teachers आणि बॅकड्रॉपला माझा जो स्टाफ आहे, ज्यांनी पण काम केलेलं आहे त्यांना देखील thank you, thank you everyone. Thank you sir.
Thank you ma'am. आणि अ, अशा रीतीने आजचा दिवसभराचा जो कॅम्पचा आज आपला अ, दिवस होता तो अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. आज मला वाटतं आम्ही आज जेवढी टीम आहे त्या टीमला त्या टीमला कुणाचीही आठवण आली नाही, कुणाचीही आठवण आली नाही. आणि आज एक असाच एक रिव्ह्यू आपण ऐकू. माझे गुरु, माझे माझे मेंटॉर आज जे बॅकअप माइंडला माझे काम करतात, आज मिस्टर विजयजी गोरे सर, आज त्यांचा काय अनुभव आहे आजच्या दिवसभरामध्ये, आज त्यांचा अ- अनुभव ऐकूया.
सर, काय वाटलं आज दिवसभरामध्ये?
नमस्कार, मायसेल्फ विजय गोरे. खरंच मला आज अ, खूप छान वाटतंय. I am happy because जसं मॅडमने आत्ता सांगितलं आहे, याची एक महिन्यापासून तयारी चालू होती आणि सगळे लीडर्स, मला प्राऊड वाटतो, सगळे लीडर्स अगदी काल रात्री एक वाजेपर्यंत आम्ही इथे होतो आणि सगळ्यांनी मनापासून सगळ्या गोष्टी स्वतःचं इनिशिएटिव्ह दिलं आहे तिथं. आणि जसं शिंदे सर बोलले की कोणाला कसलीच आठवण आली नाही, खरंच कोणालाही घरची आठवण आली नाही. आज सगळे एका फॅमिलीमध्ये होतो आणि खरंच थँकफुल आहे अ, हर्षाली खरात मॅडमचा, क्योंकि कारण अम, खरंच मॅडमनी पूर्ण परिवाराचा विचार केला आहे. स्टुडंट्स, पॅरेंट्स, त्याच्यानंतर त्यांच्या अ, प्रेमाची जेवढी पण लोकं आहेत, काही अतिशय दुरून पण लोकं त्यांनी बोलवली, जवळची लोकं बोलवली आहेत. आणि याच्या माध्यमातून मला असं वाटतं सनेजच्या माध्यमातून घेतलेला हा कॅम्प आपण खरंच सक्सेसफुल करण्यामध्ये प्रत्येकाचं इनिशिएटिव्ह आहे. अगदी आपले जे बाहेरचे काका आहेत ना त्यांच्यापासून सगळ्यांचं याच्यामध्ये इनिशिएटिव्ह आहे.
येस.
सगळ्यांच्या मेहनतीमुळं हा सक्सेस झालेला आहे. तर अ, मी मनापासून सगळ्यांना धन्यवाद देईल. Thank you very much. आणि अशीच आपण समाजाची सेवा करू, आपण डेपमध्ये जाऊन पोहोचू, अ, लोकांमध्ये जाऊ, लोकांना हेल्थ आणि त्यासोबत वेल्थ आणि हॅपीनेस द्यायचं आहे आपल्याला. चालेल? So wish you all the best. Thank you very much. Health, wealth, happiness. Thank you.